नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,570 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,805 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,951 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,463 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.